एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगल बंद काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिलं नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे. कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहे. त्यानंतर मल निसारणाचं एकशे एकवीस कोटीचं काम सुरू झालेलं आहे. तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून, आणि ही जी मी सांगतो ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असेल तर आज तुम्ही सांगा, ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत. का पाणी एकदा होऊन जाऊ द्या, त्यांना सांगा. जर हिंमत असेल तर एकदा बसा बरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तर होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामे केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.